नमस्कार मंडळी, मी doctor Suryavanshi, Sadguru astro and Vastu मार्गदर्शन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मी अगदी मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, कालच्या व्हिडिओ बघून बऱ्याच लोकांचे काही गोष्टी त्यांनी सांगितल्या की अजून थोडं याच्या बाबतीत तुम्ही सांगावं की शाप आणि वरदान हे कसं काम करतं त्यासाठी. मंडळी, मी तुम्हाला माहिती असेलच की महाभारताचं युद्ध जे मोठ्या प्रमाणावरती झालं, प्रचंड हानी झाली, जी टाळण्याचा अनेक लोकांनी प्रयत्न केला, परंतु ते होणारच होतं. भगवंताने म्हणजे भगवान श्रीकृष्णाने देखील ते टाळण्याचा प्रयत्न केला होता, परंतु नाही टळू शकलं. कारण हे कर्म हे असंच आहे की प्रत्यक्ष भगवंत टाळण्यासाठी गेले होते तरीही ते नाही टळू शकलं. याचा अर्थ भगवंतांना ते अशक्य नव्हतं असं नाही, असं शक्य नव्हतं असं काही नाही, त्यांना शक्य होतं, परंतु नीतीपुढे सगळेजण सारखेच. आणि भगवान विष्णूंचा अवतार म्हणजे भगवान श्रीकृष्ण, तर त्यांना मानवी जीवनाचे रूल्स लागूच होते. जसं भगवंत रामाला, प्रभू रामचंद्रांना सुद्धा ते रूल्स लागू होते, तसेच श्रीकृष्णाला पण लागू होते. तर ह्याच भगवंत श्रीकृष्णाने महाभारताचं युद्ध थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु ते नाही थांबवू शकलं, ते शेवटी घडलंच. आणि तो प्रचंड विध्वंस बघितल्यानंतर डोळ्यावरती पट्टी बांधलेल्या त्या गांधारीचं किती तिला दुःख झालं असेल. आपलं सगळीच लोकं गेली त्याच्यामध्ये, कुणीही उरलेलं नाही आहे. आणि धृतराष्ट्र आणि गांधारी या दोघांचा सांभाळ शेवटी पुन्हा पांडवांनाच करावा लागला, अगदी त्यांच्या शेवटपर्यंत. शेवटी कदाचित तुम्हाला माहिती असेल की धृतराष्ट्र, गांधारी आणि माता कुंती ह्या सगळ्यांचा जो जंगलामध्ये वनवा लागला त्याच्यामध्ये ते सगळे भस्मसात होऊन गेले. तर याच डोळ्यावरती पट्टी बांधलेल्या गांधारीनं भगवान श्रीकृष्णांना अक्षरशः शाप दिला की तुझ्यामुळं हे अटळ असलेलं युद्ध नाही टळू शकलं, माझ्या सगळ्या कौरवांचा नाश झालेला आहे, तुझ्याही संपूर्ण यादव कुळाचा नाश होईल. काय ती शापवाणी होती, आठवून बघा.
मंडळी, इथं विषय काय शाप दिला, कसा दिला, काय दिला, कुणाला दिला, काय झालं, हा विषय महत्त्वाचा नाही. इथं तात्पर्य समजून घ्या. इथं तात्पर्य हे आहे की एखाद्या व्यक्तीचा तळतळाट भगवंताला सुद्धा लागू शकतो. काय ती ताकद आहे बघा. का बरं? गांधारी एक प्रचंड मोठी पतिव्रता होती आणि तिचं पातिव्रत्यामध्ये एवढी मोठी ताकद होती की प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णांना सुद्धा हसत हसत त्या शापाला सामोरं जावं लागलं. कशामुळं आले तिच्याकडे एवढं मोठं पातिव्रत्य आणि एवढं मोठं धैर्य आणखी एवढं मोठी ताकद? ज्या वेळेला तिचं लग्न ठरलं आणि तिच्या लक्षात आलं लग्न झाल्यानंतर की आपला पती हा आंधळा आहे, अंध आहे, त्याला नाही दिसू शकत आणि आपली फार मोठी फसवणूक झालेली आहे. काय तिला लक्षात आलं असेल, काय तिनं विचार केला असेल, काय तिच्या मनाला वाटलं असेल? तिनं त्याच क्षणी स्वतःला ठरवलं की आपण ही आयुष्यभर डोळ्यावर पट्टी बांधून राहायचं. मंडळी, आपण 5 मिनिटं डोळे झाकून चालू शकत नाही. तिनं अखंड आयुष्य डोळ्यावरती पट्टी बांधून काढलेलं आहे. थोडी कल्पना करून बघा. तिचं पातिव्रत्याची ताकद, तिचा तो तळतळाट जो होता त्याच्यामध्ये एवढी ताकद होती की प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णांचा यादव कुळीचा नाश झाला, यादव कुळी नाही शिल्लक राहू शकली. हे एक उदाहरण. दुसरं उदाहरण असं की पितामह भीष्मांच्या बाबतीतलं आहे. पितामह भीष्म हे अष्टवसूपैकी एक आहेत. त्यांची माता म्हणजे गंगा. ह्या गंगेच्या पोटी या 8 वसूंनी शापासाठीच जन्म घेतला. ती कथा तुम्हाला माहिती असेल की मुनींच्या आश्रमातली गाय त्यांनी नेलेली होती आणि तिथं ते युद्ध झालं, त्याच्यामध्ये अनेक लोकांना मारलं गेलं. तिथं वाद झाला त्या मुनींचा आणि या अष्टवसूंचा, आणि तिथं त्या मुनींनी तो शाप दिला त्या अष्टवसूंना. सोपी गोष्ट नाही आहे. एखाद्या ऋषींच्याकडं आपण जर ऋषी काय, थोर पुरुष काय, संत काय, किंवा आजकालच्या भाषेत सांगायचं झालं तर प्रामाणिक सत्यवादी माणसाचा शाप कधीही वाया जात नाही आहे. त्यामुळे एक वेळ त्याचा आशीर्वाद नाही मिळाला तर चालेल, पण त्याचा शापाची धनी मात्र कधी होऊ नका. हो, हे खरं आहे. तर त्यावेळेला त्या मुनींनी अष्टवसूंना शाप दिला आणि तो शाप गंगा मातेनं वेगळ्या प्रकारे तो त्याला वळण दिलं. 7 मुलं ही गंगेमध्ये बुडवून तिनं मारून टाकले.
हे दिसताना जरी वाईट वाटत असेल तर त्या पाठीमागचा इतिहास फार इंटरेस्टिंग आहे. तसंच हा आठवा जो मुलगा होता पितामह भीष्म, त्याचं मूळचं नाव आहे देवव्रत, पण ते प्रतिज्ञेमुळे त्यांना भीष्म हे नाव पडलं गेलं. तर हे पितामह भीष्म हे आठवे वसू, ते फक्त नाईलाजानं का असेना पण त्यांना भोग भोगण्यासाठी जगावं लागलं, ते जिवंत राहिले. आणि बाकीचा इतिहास तुम्हाला माहिती आहे. हे देखील शापामुळं घडलेलं आहे. त्याच्या पाठीमागं जायचं म्हटलं तर रामायणातल्या काही गोष्टी तुम्हाला ठाऊक आहे, थोडीशी उजळणी आपण करू. श्रावण बाळ जो होता त्याला चुकून बाण लागला गेला. राजा दशरथाने बाण मारला, तो चुकून श्रावण बाळ लागला, तिथं तो गतप्राण झाला. तर त्या श्रावण बाळाच्या आईवडिलांनी दशरथ राजाला शाप दिला की तू देखील असाच पुत्र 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 करून मरशील म्हणून. तोही शाप खरा झालाय. ही ठळक उदाहरणं आहेत. शाप कसा काम करतो त्याचं अजून एक खूप चांगलं उदाहरण आहे की रामाला 14 वर्ष वनवासाला पाठवण्यासाठी माता कैकेयी ही कारणीभूत ठरली. तिनं तिच्या स्वार्थापोटी भरताला राज्य मिळावं आणि रामाला वनवास मिळावा यासाठी 14 वर्ष वनवासात पाठवले. मंडळी, तुम्हाला कल्पना आहे का की हे झालं तिचं कर्म आणि त्याच कर्माची तिला परतफेड कशी करावी लागली? तर द्वापार युगामध्ये म्हणजे महाभारत काळामध्ये ती देवकी म्हणून जन्माला आली माता कैकेयी, आणि माता कौशल्या ही तुम्हाला माहितीच आहे आता यशोदा म्हणून आली. यशोदा श्रीकृष्णाची सख्खी आई नव्हती, जन्मदात्री आई नव्हती, पालनपोषण सांभाळ केलेली आई होती. कौशल्याचं रामावरती प्रेम होतं, ते तिला मिळालंच. पुत्र नसतानाही श्रीकृष्ण तिच्याकडे लहानाचे मोठे झाले. आणि देवकीच्या ठिकाणी 14 वर्षे तिला वेटिंग करावं लागलं, वाट बघत बसावी लागली की माझा मुलगा मला येऊन केव्हा भेटेल. पण नाही लवकर. ज्या वेळेला त्या देवकी मातेनं भगवान श्रीकृष्णांना विचारलं की का रे मला तू एवढा वेळ लागलास मला भेटण्यासाठी, त्यावेळेला भगवान श्रीकृष्णाने उत्तर दिलं, माते तूच मला 14 वर्षासाठी वनवासात पाठवली होतीस रामायण कालामध्ये, हे तुझ्या हातून घडलेलं कर्म आहे, मला राग नाही आला, पण तू कर्म तुला ते बांधलं गेलं आणि त्या कर्माची परतफेड म्हणून तुला या जन्मामध्ये मला 14 वर्ष तुला ताटकळत बसावं लागलं, माझा विरह तुला सहन करावा लागला. हो, अशी कित्येक उदाहरणं आहेत. तर मंडळी, हे कर्म, कुठलंही कर्म कधीच वाया जात नाही आहे, न्यूट्रल होत नाही आहे. त्याची इंटेन्सिटी फक्त कमी करता येते, तीही अगदी सच्चाई प्रामाणिकपणानं केलेल्या भक्तीतून. ते तुम्हाला म्हटलं की त्याचे काही स्तोत्र आहेत, काही मंत्र आहेत, काही विधी आहेत, काही टेक्निक्स आहेत की ज्या योगे त्याची इंटेन्सिटी इतकी कमी होऊ शकते की कदाचित तुम्हाला ते भोगलेलंच कळणार पण नाही इथंपर्यंत. अजून एक उदाहरण खूप महत्त्वाचं आहे की पितामह भीष्म ज्या वेळेला शरपंजरी पडले, म्हणजे अर्जुनाने अक्षरशः शेकडो हजारो बाण पितामह भीष्मांना एकाच वेळी मारले होते. सपासप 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 बाण मारले आणि त्यांना बाणाच्या शय्येवरती झोपवलं. विचार करा, पितामह भीष्मांना इच्छामरणाचं वरदान होतं, राजा शंतनूकडून त्यांना ते मिळालेलं होतं. ते वरदानसुद्धा कसं काम करत होतं की जोपर्यंत त्यांनी मनात आणत नाहीत मी आता देहत्याग प्राणत्याग केला पाहिजे, तोपर्यंत ते जगू शकले असते, कदाचित हजारो वर्ष पण जगू शकले असते. पण बाणाच्या शय्येवरती पडल्यानंतर ते बाण त्यांच्या अंगात जे घुसलेले होते त्याच्या वेदना त्यांना इतका प्रचंड होत होत्या की त्यांना वाटत होतं की म्हणजे लवकरात लवकर माझे प्राणत्याग मी करून देतो. पण त्यावेळेला दक्षिणायन चालू होतं, उत्तरायणची ते वाट बघत होते आणि थोड्या दिवसानंतर उत्तरायण चालू झालं आणि एक चांगला दिवस बघून त्यांनी आपला देहत्याग केला. इथं देहत्याग व्हायच्या आधी पितामह भीष्मांनी श्रीकृष्णांना एक प्रश्न विचारला की भगवंत, हे मी एवढं प्रामाणिक वागलो, एवढं चांगलं वागलो आणि एवढं वागूनसुद्धा हे मला माझ्या आयुष्याच्या शेवटच्या वेळेला ह्या बाणांच्या शय्येवरती बसून मला जो त्रास होता, हा मला त्रास का भोगावा लागतोय? भगवंत हसल्याने म्हटले की स्वतः चेक करून बघा. त्यांनी चेक करून बघितलं, ह्या चालू जन्मामध्ये कुठं आपल्याकडून तसं काही पापकर्म घडलंय का? त्यांना नाही सापडलं. मग भगवंतांनी सांगितलं, मागच्या जन्मामध्ये बघा. त्यांना तेवढी ताकद होती, त्यांनी मागच्या जन्मामध्ये बघितलं, 2-3 जन्म बघितले, पूर्ण जन्म चेक करून बघितला, कुठंच त्यांना त्याचं उत्तर सापडलं नाही. भगवंतांनी पुन्हा त्यांना दिव्य दृष्टी दिली आणि कित्येक जन्म पाठीमागं ज्या वेळेला जे पितामह भीष्म होते त्यांनी एकदा एका सरड्याला बाण मारून निवडुंगाच्या काट्यामध्ये टाकलेलं होतं. मंडळी, निवडुंगाचे काटे किती बारीक आणि टोकदार असतात बघा तुम्ही. ते त्या ह्याला टोचत होते सरड्याला, आणि तो सरडा प्राणांतिक वेदनेनं तळमळत होता. शेवटी तो गतप्राण झाला. पण जाताना त्याने सांगितलं की ज्यानं मला बाण मारलेला आहे तो देखील असाच माझ्यासारखा तडफडत मरेल म्हणून. मंडळी, धृतराष्ट्र हा फार वाईट हो, फार वाईट. तो किती वाईट असतो ते पितामह भीष्मांना त्या शरपंजरी पडल्यानंतर लक्षात आलं. त्यांना गंगेत पाप धुतलं जातं असं म्हणतात, तर मग ते तर गंगापुत्र होते. त्यांनी ते केलेलं पाप त्या मानानं आपल्या मानानं ते छोटंसंच म्हटलं पाहिजे ना. ते एवढं छोटंसं पाप ते गंगेत स्नान करून घालवू शकले असते, पण नाही, तसं नाही झालं. त्यांना ते भोगावं लागलं आणि योग्य वेळेतच ते भोगले आणि शेवटी ते प्राण सोडले. त्याचबरोबर जे धृतराष्ट्र राजा, धृतराष्ट्र जो होता अंध राजा होता, त्यानंही भगवान श्रीकृष्णाने विचारलं की माझे 100च्या 100 मुलं माझ्या डोळ्या देखत नाहीशी झाली, सगळी संपली, मी पोरका झालो, उरली ती फक्त 5 पांडव माझ्या भावाची मुलं, मला हे असं का भोगावं लागलं? त्याला भगवान श्रीकृष्णाने सांगितलं, हे धृतराष्ट्रा, तू देखील जरा तपासून बघ तुझ्या आयुष्यामध्ये कुठं कुठं पाठीमागं काय केलं होतं. मंडळी, तुम्हाला माहिती आहे की नाही मला माहीत नाही, पण धृतराष्ट्र हा कौरवांच्यातला सर्वात शक्तिशाली असा राजा होता. प्रचंड त्याच्याकडं 100 हत्तीचं बळ त्याच्याकडं होतं. किंबहुना मी तर म्हणेन की दुर्योधनापेक्षा देखील त्याच्याकडं ताकद जास्त होती. फक्त डोळ्यांना अंध असला तरीही तो कधीच डगमगला नाही आहे. त्याची गाथा एक वेगळीच आहे. असो, तर धृतराष्ट्राने बघितलं चेक करून आणि मग त्यांच्या ह्याच्यात एक सापडलं की एक झाड त्यांनी पेटवून दिलं होतं की ज्या झाडावरती शेकडो चिमणीची पिलं होती, त्या चिमणी आणि ती चिमणीची पिलं जळून खाक झाली. ते त्यांच्याकडून घडलेलं कर्म होतं. ते सुद्धा त्यांना महाभारतकालीन द्वापार युगामध्ये स्वतःची मुलं गमवून त्यांना फेडावं लागलं. म्हणजे पशु, पक्षी, वृक्ष, झाडी, वेली या सगळ्यांच्याकडून हे असे शाप मिळू शकतात. फक्त मानवच शाप देतो असं नाही आहे. मी काल तुम्हाला सांगितलं की मुखातून गेलेला शब्द म्हणजेच शाप नाही असं होत.
शाप हा आत्म्यातून जातो, आतमधून. त्याला बोलण्याची गरज नाही आहे. फक्त त्याची इंटेन्सिटी किती आहे, त्याची ताकद किती आहे, त्याच्यावरती तो कधी फलद्रूप होणार आहे हे कळू शकतं. मंडळी, अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. अगदी हे श्रीकृष्णांच्या पायाला जो बाण लागला, म्हणजे मारला गेला, त्या पारध्याचा, त्या व्याधाचा, त्या भिल्लाचा बाण लागला. तो भिल्ल मागील जन्मी कोण होता माहिती आहे? प्रभू श्री रामचंद्र होते. त्यांनी वालीला एका झाडाच्या पाठीमागून त्याला त्याच्या नकळत बाण सोडून त्याला मारलेलं होतं. त्यावेळा वालींनी त्यांना सांगितलं होतं की प्रभू, माझी काहीच चूक नसताना मला तुम्ही का मारलात? तर प्रभूंनी सांगितलं की तुझा मार्ग जो होता तो अन्यायाचा मार्ग होता, तो चुकीचा मार्ग होता. तू ज्या पद्धतीनं तुझ्या भावाशी वागलास ते चुकीचं होतं आणि म्हणून मला तुला मारावं लागलं. तरीसुद्धा जर तुला जीवदान पाहिजे असेल तर मी तुला जीवदान द्यायला तयार आहे. तर वाली म्हटला की प्रभू नको, तुमच्या मांडीवरती मला जीव जाऊन मला मोक्ष मिळू शकत असेल तर मला पुन्हा जन्म घेण्याची काय गरज आहे, असं म्हणून त्या वालीनं तिथं प्राण सोडले. पण जाण्यापूर्वी रामाने त्यांना सांगितलं, पुढील जन्मामध्ये मी श्रीकृष्णाचा जन्म घेईन आणि त्यावेळेला तू पारध्याच्या रूपाने ये आणि माझ्यावरती बाण कर, म्हणजे आपल्या दोघांच्या कर्माची परतफेड होईल. मंडळी, एक खूप महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. समजा एक 80, 90, 100 वर्ष आपलं वय आहे. एखादी व्यक्ती मला म्हटली, मी आयुष्यात 50 वर्ष मी पापच केलेत आणि आता राहिलेली 50 वर्ष मी पुण्य करणार आहे, म्हणजे मी केलेली पापं न्यूट्रल होतील. हा झाला आपला व्यावहारिक दृष्टिकोन, व्यावहारिक हिशोब. कर्माच्या बाबतीत मंडळी तसं होत नाही आहे. तुम्ही 50 वर्षामध्ये जी काही वाईट कर्म केली त्या प्रत्येक वाईट कर्माचं फळ तुम्हाला भोगावंच लागणार आहे. आणि नंतरच्या 50 वर्षामध्ये तुम्ही केलेलं प्रत्येक चांगलं फळ हे देखील तुम्हाला चांगल्या पद्धतीनं भोगावंच लागतं. ते मायनस होत नाही आहे, ते न्यूट्रल होऊ शकत नाही आहे. त्यामुळं या क्षणापासून चांगलं वागायला शिका, चांगलं बोलायला शिका. कुणाचंही मन काया, वाचा आणि मनानं कधीच दुखवू देऊ नका. कळत नकळतपणे आपल्याकडून काही गोष्टी होतात, आपण माफी मागितली पाहिजे. नंतरच्या ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगेन, अजून बऱ्याच गोष्टी आहेत ह्याच्यावरती बोलायचं म्हटलं तर अखंड एक दिवस लागू शकेल, परंतु थोड्या वेळाभावी मी जेवढं नाही तुम्हाला सांगू शकत. कुणाला काही शंका असतील, काही सूचना असतील तर मला तुम्ही व्हॉट्सअपद्वारे किंवा कॉलद्वारे किंवा कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. कर्म चांगलं करत राहा. मी तुम्हाला जे व्हिडिओ सांगतोय, पाठवतोय, हे मी माझं कर्म करतोय. त्याला लाईक करणं, सबस्क्राईब करणं हे तुमचं कर्म आहे. करायचं की नाही करायचं तुमची मर्जी. आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा. सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद आणि बेस्ट लक.